सलगरे येथे संत निरंकारी मंडळाच्या रक्तदान शिबिरात तब्बल 327 बॉटल्स रक्त संकलित. संत निरंकारी charitable foundation register, Delhi sector Sangli branch, Salgare येथील सत्संग भवन वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेत एकूण 327 बॉटल्स रक्त संकलित करण्यात आले. यावेळी शिबिराचे उद्घाटन करतेवेळी संत निरंकारी मंडळाचे सांगली क्षेत्रीय संचालक जगन्नाथ निकाळजे, सरपंच तानाजी पाटील, उपसरपंच सुरेश कोळेकर, विजय तात्या पाटील, उद्योजक शिवाजी काशीद उपस्थित होते. या शिबिरामध्ये शासकीय रुग्णालय सांगली व मिरज तसेच शिरगावकर ब्लड बँक सांगली यांच्या नेतृत्वाखाली 327 बॉटल्स युनिट रक्त संकलित करण्यात आले. या शिबिरासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे चिरंजीव सुशांतदादा खाडे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. याच दिवशी वर्धापन दिनानिमित्त रात्री विशेष सत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. निरंकारी भक्तांना मोलाचे मार्गदर्शन करण्यासाठी सांगली सेक्टर संयोजक जालिंदर जाधवजी उपस्थित होते. जालिंदर जाधव यांच्यासोबत सर्व सेवादल महात्मा व सेवादल बहिणजी यांनी वर्धापन दिनानिमित्त केक कापून आनंद व्यक्त केला. संपूर्ण शिबिरासाठी ब्रँचमुखी संदीप साळुंखे, सेवादल प्रमुख सागर खोत व सेवादल शिक्षिका शारदा यादव या सर्वांनी विशेष परिश्रम घेतले.
संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने सलगर ब्रँच या ठिकाणी जे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, तर हे आयोजनामध्ये जसे की तत्कालीन सद्गुरू बाबा हरदेवजी महाराज यांनी खून रस्त्यावरती न सांडता नळीमध्ये वाहिल्यास एखाद्याचा जीव प्राण वाचू शकतो आहे, तर या उद्देशानं जी संकल्पना आहे आज या ब्रँचमध्ये संपन्न होत आहे. तर सर्व सेवादल या ब्रँचचे मुख्य महात्मा संदीप खिलारेजी, नरवाड ब्रँचचे मुख्य महात्मा भाऊसाहेब कुर्लेजी, तासगाव युनिट संचालक सुनील बाबरजी व सांगली युनिटचे संचालक महात्मा राहुल खिराजी आणि जमलेले सर्व महापुरुष, तर जे की सद्गुरू दिलेली प्रेरणा आहे, प्रेरणेनुसार जास्तीत जास्त संख्येने रक्तदान शिबिर संपन्न होईल अशी दास व्यक्त करतो.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.